काय कारण आहे नेमकं त्या
कारण एकच आहे साहेब, ते बाहेरून कोणी कुत्रं डिटेक्ट करता आणि आमच्या झोपडपट्ट्यामध्ये आणून सोडून देतात आणि तिथं मटणाचा व्यवसाय, आता इतर काही काही गोष्टी बनत असतात, काही असतं, ते खाऊन ते कुत्रे पिसाळले जातात. त्या रक्ताचे पदार्थ म्हणा काही वगैरे, प्लास्टिक वगैरे त्याच्यावर पिसाळतात आणि ते प्रत्येक लोकांचा चावा घेतात. आमच्या वस्तीमध्ये माणसं कमी आणि कुत्रे जास्त आहे. कुत्र्यांची संख्या, साफसफाई तर काहीच नाही आहे, पण आमच्याकडे ते पिसाळता, लोकांचा दावा घेतात. आतापर्यंत 11 लोकांचा दावा घेतला आहे त्यांनी आणि त्यामध्ये धनराज प्रदीप मेढे.
पहिल्यांदाच पाहिलं त्याला आज.
यावेळेला कुत्र्याला कोणी बाजूला करण्याचा प्रयत्न केला, त्याला काही बचावाचा काही प्रयत्न झाला त्यावेळेला तुम्हाला?
नाही, कोणीच नाही. आम्ही नाही, कोणीच नव्हते. आम्ही फक्त 3 बाया होत्या तिथं. पै गेले ते होते पोरं सोरं, तर पै गेले ते कुत्र्यानं पकडलं तोपर्यंत.
साधारण किती जणांना चावा घेतलाय त्याने दिवसभरात?
14 झाले आज, 14.
एकाच एरियात ना?
नाही, त्या एरियातले 5-6 जण आहे, बाकीचे दुसरे नागेश्वर कॉलनीतले.
5-6 झालेले. एक मुलगा वारला.
नाव काय ताई आपलं?
एक मुलगा तर वारला दादा, केशरबाई नारायण पाटील.